नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर तरुणांमध्ये अमर्याद शक्ती आहे आणि या तरुणांच्या शक्तीला योग्य मार्गदर्शन मिळालं, योग्य वेळी योग्य व्यक्तींचा सल्ला मिळाला तर निश्चितच ही तरुणाई त्यांच्या स्वप्नापर्यंत पोहोचू शकते. त्यांना त्यांचं निर्धारित असलेलं ध्येय ते गाठू शकतात. खरं तर आज आपण अशा कुटुंबासोबत संवाद साधणार आहोत आणि त्या कुटुंबाबद्दल तुम्हाला माहिती जाणून घेतल्यानंतर आनंद आणि आश्चर्य देखील वाटू शकतं. तर पाचोरा तालुक्यातील वरखेडी या गावातील एकाच कुटुंबातील 4 भावंडं ही भारतीय सैन्यातील विविध विभागात यांची निवड झाली आहे आणि आत्ता सद्यस्थितीत आज आपल्यासोबत बोलण्यासाठी दोघं जण आहेत. यांची एकाची ITBPमध्ये तर एकाची आसाम रायफलमध्ये. माझ्या बाजूला आहेत रोहित चौधरी आणि ह्या बाजूला आहेत पल्लवी चौधरी. तर संवादाची सुरुवात तुमच्यापासून करतो. तुमचं स्टाफ सिलेक्शनद्वारे ITBP Assam रायफलमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आधी सर्वाधिक तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे, कुटुंबामध्ये किती जण राहतात आणि शैक्षणिक पार्श्वभूमी काय, म्हणजे 10वी 12वीचं शिक्षण कुठे झालं, ग्रॅज्युएशन कुठे कंप्लीट केलं?
माझं नाव रोहित ज्ञानेश्वर चौधरी. माझं 5वी ते 10वी शिक्षण आपल्या गावातील शाळेतच झालं आहे, श्रीमती PD बडोलामध्ये. आणि 10वी ते 12वी शिक्षण मी MM कॉलेजमध्ये घेतलं आहे. तर सांगायचं म्हटलं की आमची जॉईंट फॅमिली आहे, त्याच्यात 13 लोक आम्ही राहतो. आणि SSC staff सिलेक्शनमध्ये माझं आसाम रायफलमध्ये सिलेक्शन झालं आहे. हां.
स्टाफ सिलेक्शनमध्ये जावं म्हणजे सैन्य पॅरामिलिटरी फोर्सेसमध्ये जावं असं का वाटलं आणि वाटल्यानंतर कशा पद्धतीने तयारी केली?
ते ते लहानपणापासूनच स्वप्न होतं आणि तयारी मी सेल्फ स्टडी आणि घरूनच केली आहे.
अच्छा, काय चॅलेंजेस असतात तयारी करत असताना, कशा पद्धतीने तयारी?
हो. तयारी करताना खूप म्हणजे खूप चॅलेंज असतात, कारण जसं की म्हणजे एखादी मार्काने राहून जाणं वगैरे. म्हणजे माझे खूप प्रयत्न झाले तरी 4-5 प्रयत्न.
कितव्या प्रयत्नात निवड झाली आहे?
म्हणजे मागच्या GDमध्ये मी SSCमध्ये मागच्या दोन मार्काने राहून गेलो होतो. मग अजून म्हणजे भरपूर अशा एक्झाम आहे की ती थोडक्यात राहून गेलो होतो.
कुठकुठल्या एक्झामची आतापर्यंत तयारी केली होती?
मी Indian army, SSC, CGL, CPO वगैरे अशा एक्झामची तयारी केली आहे. पण मला म्हणजे 2018पासून मी तयारी करतो आहे, पण मला आता यश आलं 2024मध्ये 6 वर्षानंतर.
अच्छा, 2024मध्ये यशाला आता नुकताच SSCद्वारे निकाल जाहीर झाला आहे. काय भावना होती निकाल जाहीर झाल्यानंतर? आईवडिलांच्या भावना होती, स्वतःची काय भावना होती?
काय काय नाही, 6 वर्षाचा स्ट्रगल संपला आणि आनंद आहे, स्वप्न पूर्ण झालं.
आईवडिलांची काय प्रतिक्रिया होती?
वडिलांची काय नाही, खुशच होते ते पण. <laughs> हो.
अच्छा, काय वाटतं पुढे कशा पद्धतीने जायचं आहे असं आता?
बघू आता पुढे काय आहे.
बघू पुढे जर चान्स आला तर डिपार्टमेंटल एक्झाम वगैरे देऊ पुढे.
अच्छा. तर आपल्या बाजूला पल्लवी चौधरी आहेत. तुमचं अभिनंदन. तुमची ITBPमध्ये निवड झाली आहे. तुमचं शैक्षणिक पार्श्वभूमी काय?
माझं पहिली ते दहावीपर्यंत गावातच शिक्षण झालेलं. त्याच्यानंतर मग आम्ही पाचोऱ्याला 11th-12th केली MM कॉलेजला. नंतर माझं ग्रॅज्युएशन शेंदुर्णी कॉलेजला झालं, गरुड. आणि नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन माझं जळगावला झालं युनिव्हर्सिटीमध्ये. त्याच्यानंतर मी घरी आले.
पोस्ट ग्रॅज्युएशन कशात केलं?
पोस्ट ग्रॅज्युएशन माझं MCA झालं आहे.
अच्छा, त्यानंतर मग?
त्यानंतर मी घरी आले. घरी येऊन मग पुढे जॉब अपॉर्च्युनिटी शोधायला थोडं स्ट्रगल होत होतं. मग माझे भाऊ स्टडी करत होते तिघं पण. मग ते म्हटले की तू एकदा ट्राय करून बघ. तर मग मी अभ्यासाला सुरुवात केली, तर इंटरेस्ट यायला लागला की छान आहे, असं करू शकतो आपण.
बरोबर.
तर मग सुरुवात केली अभ्यासाला. तर पेपर वगैरे झाला, मी पासआउट झाले. तर घरच्यांना पण खूप आनंद झाला की पासआउट झाले. नंतर ग्राउंडला गेले. ग्राउंडसाठी म्हणजे माझा आधी मला व्हायचं नाही माझ्याकडून ग्राउंड. नंतर खूप मेहनत केली. 5-6 महिने मी रेग्युलर केलं ग्राउंडचं.
अच्छा.
मग माझं ग्राउंड पण निघालं, मेडिकल पण क्लिअर झाली आणि आता मी ITBPमध्ये सिलेक्टेड आहे.
हा पहिलाच प्रयत्न होता का?
हो, माझा पहिलाच प्रयत्न होता.
अच्छा. एक तरुण म्हणजे तरुणी म्हणून, फिमेल कॅन्डिडेट म्हणून भरतीची तयारी करत असताना काय आव्हानं होती?
आव्हानं खूप होती, कारण घरच्यांचा सपोर्ट तर होताच, भावांचा पण होता, वडिलांचा पण होता. पण गावातनं तयारी करणं म्हणजे थोडं हार्ड असतं. ग्राउंड करायची मी आमच्या शाळेकडे सगळे मुलं ग्राउंडला जायचे, तिकडे मी आणि माझी लहान बहीण आम्ही दोघंच जायचो आणि प्रॅक्टिस केली तर सक्सेस झाली.
अच्छा, गावातले काही तरुणी तुमच्यासोबत होते का तेव्हा?
हो, माझी बहीण होती आणि एक मुलगी आहे तिवारी, ती होती. आम्ही तिघं प्रॅक्टिस करायचो.
अच्छा. आता ITBPमध्ये निवड झाली आहे. ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी काय प्रतिक्रिया होती स्वतःची, म्हणजे काय वाटलं?
खूप आनंद झाला होता, सगळ्यांना खूप आनंद झाला की फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझं सिलेक्शन झालं ना, तर छान वाटलं सगळ्यांना.
आधी तुम्ही सांगितलं की तुमचं जे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशनमध्ये झालं आहे.
हो.
असं का वाटलं की आपण इकडे आलं पाहिजे बा? म्हणजे तिकडे तर एकदम व्यवस्थित होतं सगळं काही, म्हणजे जर तुम्ही जॉब शोधला असता तर तुम्हाला जॉबही मिळाला असता, पण इकडे इतकं स्ट्रगल लाईफ का असं का चूज केलं?
हो, मिळाला असता मला जॉब. मला तिकडे पण जॉब मिळाला असता, पण होतं एक ड्रीम पण होतं आधीपासनं की करायचं याच्यात पण, पण असं मार्ग नव्हता सापडत मला कशात करायचं, पण यावेळेस भेटलं.
अच्छा.
हां.
बरं बरं. तरुणींना काय सांगाल? म्हणजे जे आता काही तरुणी आहेत त्यांचं स्वप्न असतं, अनेकां तरुणींचं स्वप्न असतं, पण एक कौटुंबिक सामाजिक जबाबदारी किंवा एक सामाजिक दबावामुळे काही मुलं त्यांच्या मुलं असतील मुली असतील त्यांच्या स्वप्नापासून वंचित असतात, ध्येयापासून वंचित असतात, त्यांना काय सांगाल, काय सल्ला द्याल?
सल्ला इतकाच की आपली मेहनत कामात येते. आपण जितकं स्टडी करू, फोकस करावा लागतो. रात्रंदिवस मेहनत घ्यायची आणि प्रॅक्टिस करून सगळं सक्सेस होतं.
अच्छा, पुढची प्रक्रिया कशी असेल, म्हणजे काय वाटतं पुढे कशा पद्धतीने जायचं आहे?
पुढे जायचं ट्रेनिंगला, ट्रेनिंगनंतर पुढे जी अपॉर्च्युनिटी मला भेटेल त्याचा स्टडी मला करायचा आहे.
Okay,
आता मी कॉन्स्टेबलपदी ना, तर मला हाय कॉन्स्टेबल वगैरे त्याच्यामध्ये.
okay okay, yes yes. मला माहीत झालं की तुमचे जे दोघं भाऊ आहेत ते एक वर्षापूर्वी इंडियन नेव्हीमध्ये भरती झाले, तर त्यांच्याबाबत काय सांगाल?
हो.
त्यांचा परिचय नेमका कशा आहे, कशा पद्धतीने ते भरती झाले?
त्यांचं काय, 12वीनंतर त्यांनी जवळपास एकाच वर्षी 4 एक्झाम काढल्या होत्या. Indian navy, Indian air force, आपलं SSC GD आणि इंडियन आर्मी, अशा 4 एक्झाम त्यांनी काढल्या होत्या.
एकाच वेळी ते चौघा एक्झाममध्ये सिलेक्ट झालेले होते.
एकाच वर्षी हो, चौघं एक्झाममध्ये सिलेक्ट झाले होते, पण त्यांना नेव्ही सिलेक्ट केली त्यांनी आणि जॉईन झाले नेव्हीमध्ये.
काय नाव त्यांचं दोघांचं?
एकाचं नाव आहे आशिष संजय चौधरी आणि एकाचं नाव आहे योगेश संजय चौधरी, योगेश ज्ञानेश्वर चौधरी.
बरं बरं. अच्छा, काय सांगाल तरुणांना, काय सल्ला द्याल, युवक युवतींना काय सल्ला द्याल? तुम्ही सक्सेस झालात, आता तुम्ही एक वेगळा आदर्श हे युवा पिढीपुढे निर्माण करत आहात, काय सांगाल त्यांना?
युवांना फक्त एकच आहे, स्वप्न बघितलं आहे, जर ह्या फील्डमध्ये जर यायचं असेल तर काही काही हरकत नाही आहे, फक्त थोडंफार स्ट्रगल करावं लागेल. चांगला जर आपल्याला हे मिळाला, मार्ग दाखवणारा जर एक व्यक्ती मिळाला तर तो करू शकतो सर्व.
अच्छा,
हां, थोडीफार मेहनत घेतली होईल सर्व.
धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळ आमच्यासाठी दिला. तर आपण आज या चौधरी कुटुंबाकडे आलो होतो आणि त्यांनी ज्या या युवती आहे, युवक आहेत, यांनी ज्या पद्धतीने त्यांचा यशाचा मार्ग सुकर केला आणि यशापर्यंत पोहोचून त्यांचं जे ध्येय होतं ते साध्य केलं आणि त्यांचा संपूर्ण प्रवास त्यांनी आपल्या सुवर्ण खानदेश लाईनसोबत बोलताना शेअर केला आहे. तर तुम्हाला ही मुलाखत निश्चितच म्हणजे युवक युवतींसाठी ही मुलाखत निश्चितच प्रेरणादायी आहे. विशेष असा सल्ला देखील या युवक युवतींनी दिलेला आहे. तर तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज यांच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन इसा तडवीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, वरखेडी, जळगाव.